बलात्कार आणि अॅसिड हल्ला पिडीतांच्या पुनर्वसनाचे प्रश्न औपचारिकता म्हणून नाही तर गांभीर्य आणि संवेदनशीलतेनं हाताळले गेले पाहिजेत. मात्र असं होत नसल्याचं आढळल्यानं मुंबई उच्च न्यायालयानं यासंदर्भात दाखल असलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान बलात्कार आणि अॅसिड हल्ला पिडीतांना आर्थिक सहकार्य करण्याच्या दृष्टीनं अंमलात असलेल्या मनोधैर्य या शासकीय योजनेतील आर्थिक तरतूद अत्यल्प आणि अवमानकारक असल्याची टिप्पणी नुकतीच केली. इतकंच नाही तर या योजनेचा पुनर्आढावा घेऊन ही रक्कम वाढवण्याचे निर्देशही मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती GS. Kulkarni यांच्या खंडपीठानं दिले. याच पार्श्वभूमीवर बलात्कार आणि अॅसिड हल्ला पिडीतांच्या पुनर्वसनाच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी या प्रश्नाला याचिकेच्या माध्यमातून वाचा फोडणाऱ्या ॲडव्होकेट ज्ञानदा महाजन आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. हो,
आपण 8 मार्च महिला दिन कालच साजरा केला आणि आपली थीम पण होती bold for change.
बरोबर. For change.
तर आता महिलांना खरंच आपल्यामध्ये मानसिक बदल आणण्याची गरज आहे आणि ज्या महिलांवर अत्याचार झालेत, म्हणजे अॅसिड हल्ला असेल किंवा बलात्कार असेल, असा हल्ला झालेले आहेत, त्या महिलांना खरंच बदलण्याची गरज आहे आणि त्यांच्यासाठी समाजानं, कायद्यानं, प्रशासनानं आणि पोलीस यंत्रणेनेही सुद्धा बदलण्याची गरज आहे.
गरज आहे. बदलण्याची गरज आहे. बरोबर.
तर आता हा जो आपल्याला न्यायालयाने फटकारलेला आहे, तर ही याचिका नेमकी तुम्ही केलेली आहे एका मुलीसाठी, तर ही याचिका तुम्हाला का करावीशी वाटली?
बरोबर. हो. ती आई माझ्याकडे आली होती तिची तर मला काय माहिती काय वाटलं तिच्याबद्दल सहानुभूती. तिने कुठं तरी न्यायालयाने धक्के खाल्ले असतील का, तिला माहिती पडलं असेल न्यायालयाने धक्के, आणि ती अत्यंत गरीब घरातली होती, त्याच्यामुळे ती गरीब घरातली होती आणि ती माझ्याकडे एकदम याचनेसारखी आली.
घरातली.
त्याच्यामुळे मला वाटलं तिला मदत करावी आणि त्या हेतूनच मी म्हटलं काहीतरी समाजाचं कार्यसुद्धा होईल आणि त्या दृष्टिकोनातून मी ते बघितलं आणि त्याच्यामुळे मला वाटलं की ते मला करायला पाहिजे आणि मी याचिका दाखल केली मुंबई कोर्टामध्ये.
आता ही याचिका दाखल केली आणि 8 मार्चलाच आपल्या न्यायालयाने अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत.
हो
तर ही जी सगळी प्रोसेस आहे, तुम्ही मला वाटतं ऑक्टोबर 2016ला याचिका दाखल केली, तर काय काय घडत गेलं ते तुम्ही सांगू शकाल का?
हो हो, ऑक्टोबर 2016 मध्ये मी याचिका दाखल केली तिच्याबद्दल आणि मला असं वाटत गेलं की आता ह्याच्यामध्ये तिच्यासाठी अजून कम्पन्सेशनसाठी गरज आहे. म्हणजे तिला म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये याचिका दाखल केल्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये तिला 2 लाख रुपये कम्पन्सेशन देण्यात आले वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंटमधून.
अच्छा.
पण मला वाटतं 2 लाख रुपयेच का देण्यात आले, तर मी तर याचिका जेव्हा दाखल केली होती तेव्हा 3 लाख कम्पन्सेशन मागितले होते, पण तिथे फक्त 2च लाख मला देण्यात आले होते. तर माझी म्हणून त्या मनोधैर्य या स्कीममध्ये, आणि ही अल्पवयीन मुलगी आहे, 14 वर्षाची आहे, याची तरी कुठेतरी त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती असं मला मनापासून वाटत होतं.
हां, बरोबर. आता ही जी मनोधैर्य योजना आहे जी खास करून बलात्कार पीडित आणि अॅसिड हल्ला पीडित झालेल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी आहे, तर त्या योजनेअंतर्गत तुम्ही ही केलेली आहे.
हो, बरोबर.
तर ही योजना नेमकी काय आहे?
हो, बरोबर.
कारण बऱ्याच जणांना ही योजनाच माहिती नाही. जर अशा कोणी पीडित महिला असतील तर आपल्यासाठी अशी योजना शासनाकडनं आहे ही सुद्धा त्यांना कल्पना नाही आहे.
हो, बरोबर.
तर ह्या योजनेबद्दल आपण थोडं सांगू.
कल्पना नाही. ही योजना ह्याच्यामध्ये मेडिकल रिलीफ आपल्याला मिळतोय, एज्युकेशनल वोकेशनल ट्रेनिंग आपल्याला मिळतं, सायकोलॉजिकल या प्रकारच्या या कम्प्लीट रिहॅबिलेशन होतं त्या मुलीचं, तरी पुनर्वसन होतं या मुलीचं.
पुनर्वसन
त्याच्यामुळे ही या मनोधैर्य स्कीमची ॲक्च्युली याचिका अशी आहे.
आणि आर्थिक पण त्याला मदत आहे,
आर्थिक आणि फायनान्शियल असिस्टन्स पण त्यामध्ये मिळतं.
तो किती मिळतो?
ते डिपेंड करतं, त्याच्यामध्ये क्रायटेरियाज ठेवलेले आहेत.
हां.
कमीत कमी म्हणजे मिनिमम 2 लॅक्स आणि मॅक्झिमम 3 लॅक्स असं त्याच्यामध्ये आहे. जर म्हणजे सिव्हिअर असतील तर 3 लॅक्स त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे.
अच्छा, पण हे आर्थिक जे मदत मिळते ती फक्त FIR दाखल केला की लगेच, का निर्णय येईपर्यंत, का सुनावणी सुरू झाली की?
हो हो हो, नाही नाही, FIR दाखल केल्यावर लगेच 50,000 रुपये हे केली दिली जाते, कम्पन्सेशन दिली जाते. आणि याचिका दाखल केल्या म्हणजे 50% मिळते आणि त्याच्यानंतर म्हणजे चार्जशीट फाईल झाल्यानंतर मग पूर्ण रक्कम दिली जाते.
सुनावणी. बरोबर. तर ह्या मुलीला आत्ताही जानेवारी महिन्यात ते पैसे थोडे का होईना तुम्हाला देण्यात आले.
हो. हो, देण्यात आले. हो,
ही याचिका तुम्हाला त्या म्हणजे ती गरीब मुलगी होती, तिला न्यायालयाचा खर्च परवडणार नाही, कारण आज कोर्टात जाणं सुद्धा खूप परवडणारं नाहीये, किंवा कदाचित घाबरलेली असेल, किंवा घरचे लोक सुद्धा आपले बदनामी होईल म्हणून बऱ्याच वेळा पोलिसांकडे जात नाहीत आणि कोर्टाकडेही जात नाहीत.
बरोबर. हो, परवडणारं नव्हतं, परवडत नाही. हो हो,
तर त्यांच्यासाठी खरंच ह्या योजनेचं महत्त्व आहे की नुसता FIR जरी लॉन्च केला तरी सुद्धा आपल्याला मनोधैर्य योजनेतून पैसे मिळू शकतात.
कोर्टाकडे जात नाही. हो हो, बरोबर आहे.
आणि काल जे आता टिप्पणी केलेली आहे न्यायालयानं की हे अवमानकारक आहे आणि ही रक्कम सुद्धा कमी आहे, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चितच गोवाचं विक्टिम कम्पन्सेशन जर आपण 2012चं बघितलं तर ते लोक 10 लाख रुपये देत आहेत आणि आपलं एवढं महाराष्ट्र एवढं प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे, तर त्यांनी प्रोग्रॅमिंग स्टेट आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा अशी ही वाढीव द्यावी अशी माझी इच्छा आहे.
अच्छा, पुरोगामी.
आणि मी कोर्टाला सुद्धा म्हणेन की त्यांनी सुद्धा आपण हे बघावं.
पण म्हणजे तुम्ही ते हे पण याचिकेत म्हटलेलं आहे की रक्कम वाढवावी म्हणून.
याचिका म्हटलं वाढवा वाढवा.
अच्छा, पण मग काल जी अवमानकारक आहे आणि रक्कम खूप खूप कमी आहे असं जेव्हा आपल्या या खंडपीठानं सांगितलं तर त्याच्यावर त्यांनी निर्देश काय दिलेत आता राज्य सरकारला?
हो हो, राज्य सरकारला हे सांगितलेलं आहे, त्यांनी ॲक्च्युली एक हे बोर्ड म्हणजे चीफ सेक्रेटरीकडे नेलेला आहे हा प्रस्ताव आणि त्यांना पुनर्विचार करायला सांगितलंय आणि मंजुळा चेल्लूर आणि GS Kulkarni हे त्यांच्यानंतर विचार करणार आहेत त्या बाबतीत.
पण आपण असं बघतो फक्त आर्थिक मदत देऊन काही या मुलींचे प्रश्न सुटत नाहीत, कारण खरा प्रश्न खरंच मानसिक असतो की एवढ्या लहान वयात त्या मुलीवर बलात्कार झालाय किंवा बलात्काराचा प्रयत्न झालाय किंवा अॅसिड हल्ला झालेला आहे, तर मानसिक सुद्धा आधाराची गरज असते.
नाही, मानसिक मानसिक हो हो हो, हो, मानसिक सुद्धा आहे त्याच्यामध्ये, मानसिक सुद्धा आहे, पण ती सुद्धा आजपर्यंत काही दिली या मुलीच्या याचिकामध्ये मी जर तुम्हाला सांगायचं झालं तर याच्याबद्दल काहीही तिला दिली गेलेली नव्हती.
बरं, आता ही मनोधैर्य योजना जाहीर केली आहे सरकारने, आतापर्यंत किती महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे?
हो. नाही, आतापर्यंत तुम्ही असं जर म्हणजे लगेच म्हणता येईल तर FIR दर्ज झाल्यावर लगेच जर म्हणता येईल तर तसं काही झालेलं नाहीये. पण नाही, मिळालेलं आहे, पण FIR झाल्यावर लगेच 15 दिवसाची रक्कम मिळायची आहे तशी मिळालेली नाही.
कोणालाच मिळालेला नाही. हां.
मिळाली आहे पण त्याची ॲफिडेव्हिट सादर केलेली आहे कोर्टामध्ये, तर ती त्याप्रमाणे आता सुनावणी चालू आहे.
म्हणजे इतक्या कमी लोकांना ही योजनेची आधी माहितीच आहे असं आपल्याला म्हणता येईल नाही का?
माहितीच, हो, माहितीच, हो.
कारण कोणालाच मिळालेली नाहीये. आणि ही तरतूद काय आहे नेमकी, म्हणजे FIR दाखल केल्यानंतर किती दिवसात ते पैसे मिळायला लागतात?
15 दिवसात मिळायला पाहिजे,
पहिल्या 15 दिवसात पहिला हप्ता द्यायला लागतो आणि मग नंतर
पहिला वेळेला पाहिजे. म्हणजे FIRची दर्ज झाली पाहिजे. FIR दर्ज झाल्यावर लगेच वुमन अँड चाइल्ड डिपार्टमेंटकडे ती हे गेली पाहिजे, मग ईमेलद्वारे किंवा SMSद्वारे गेलं पाहिजे.
अच्छा
त्याच्यानंतर बैठक 7 दिवसाच्या आत झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर 15 दिवसाच्या आत त्यांना दिली गेली पाहिजे ही रक्कम.
अच्छा. आता तुम्ही सांगताय त्याप्रमाणे मनोधैर्य योजना, शासनाच्या योजना खूप चांगल्या असतात, खूप विचार करून त्या केलेल्या असतात, पण ह्या सगळ्या मानसिक बळ द्यायला, आर्थिक बळ द्यायला आपल्याकडे पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा आणि प्रशासन ह्या तिघांचाही खूप मोलाचा वाटा असतो.
हो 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 हो
नुसती योजना तर जाहीर केली आहे पण त्याचं इम्प्लिमेंटेशन, अंमलबजावणी झाली नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही.
हो इम्प्लिमेंट, हो,
तर ह्या तिन्ही यंत्रणांना तुम्ही स्वतः आता याचिका दाखल केली आणि तुम्ही त्याचा अभ्यासही केलेला आहे, तर तुम्ही तुमच्या त्यांच्याकडनं अपेक्षा काय?
बरोबर बरोबर. हो, निश्चितच माझी प्रशासनाकडे पण इच्छा आहे की वुमन या जी आहे म्हणजे महिला मंडळांनी, महिला जो विकास मंडळ आहे, महिला आयोगाने याच्यामध्ये जास्त लक्ष घातलं पाहिजे.
महिला आयोग,
प्रशासनच्या दृष्टिकोनातून त्यांनी महिला आयोगाला हा विचार याची यंत्रणा दिली पाहिजे सांभाळण्याकरता. आणि पोलिसांना सुद्धा हे कळवण्यात आलं पाहिजे. पोलिसांनी याचना directly woman and child and डिपार्टमेंटकडे पाठवली पाहिजे, FIR पण लगेच नोंदवली पाहिजे अशी आहे.
FIR पण लगेच नोंदवला पाहिजे.
आणि शेवटची गोष्ट म्हणजे शेवटी ती कोर्टकडे आली पाहिजे. या दोघांकडे पहिली महत्वाची बाब गेली पाहिजे,
बरोबर. म्हणजे त्यांनी जर लगेच केलं तर कोर्टापर्यंत जाण्याची गरजही पडणार नाही.
गरजच लागणार नाही. हो, बरोबर.
म्हणजे त्या केसचा निकाल काही लागू दे, पण मनोधैर्य योजनेतनं जे पैसे द्यायचे त्याच्यासाठी काही कोर्टात जायची गरज लागत नाही.
मानवतरी नाही सर, गरज नाही. हो
तर मनोधैर्य योजना म्हणजे नेमकी काय हे तुम्ही सांगितलं आणि तुमच्या अपेक्षा या तिन्ही यंत्रणांकडून व्यक्त केल्यात.
हो हो, बरोबर आहे.
तर योजना तर खरंच खूप चांगली आहे आणि काल महिला दिनाच्याच दिवशी कोर्टाने अशा तऱ्हेने राज्य सरकारकडनं आता विचारणा केली आहे, तर मला वाटतं आपण आशा करूया की ही योजना जास्तीत जास्त चांगल्या रीतीने इम्प्लिमेंट होईल, अंमलबजावणी तिची होईल आणि तुम्हाला ज्या अपेक्षा आहेत अजून त्यात बदल व्हायला हवेत ते पण होतील अशी आपण आशा व्यक्त करूया.
हो हो, बरोबर. हो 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 हो
तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि अशा प्रकारची एखाद्या पीडित मुलीसाठी आपण काहीतरी काम करावं, पैसे न घेता आणि समाजकार्य करावं असं तुम्हाला वाटलं त्याबद्दलही मनापासून धन्यवाद.
हो, धन्यवाद.